शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण जाणून घेऊया की काऊ कन्सेप्शन रेट हा जो कन्सेप्ट असतो, जेव्हा आपण एक जिनोमिक पेडिग्री वाचत असता त्यावेळेस काऊ कन्सेप्शन रेट म्हणजे काय, तर त्याबद्दलची आज अधिक जाणकारी जी आहे ती आज आपण इथे या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. काऊ कन्सेप्शन रेट हा एक फिमेल फर्टिलिटीचा एक रेट आहे, जो आपण जी आपली सायर डायरेक्टरी असते त्याच्यामध्ये जी जिनोमिक पेडिग्री असते त्याच्यामध्ये एक CCR नावाचा एक पॅरामीटर असतो, त्याला वाचून किंवा त्याला त्याच्या जे काही व्हॅल्यू असतात त्या समजून आपण याचं डिसिजन घेऊ शकतो. हा एक फिमेल फर्टिलिटी ट्रेट आहे जो प्रेडिक्ट करतो की लॅक्टेटिंग काऊ म्हणजे ज्या दूध देणाऱ्या गायी आहे त्यांची कन्सीव्ह होण्याची काय ॲबिलिटी आहे, याच्याबद्दलचं जे एक प्रेडिक्शन असतं त्याला आपण म्हणतो काऊ कन्सेप्शन रेट. बऱ्याच वेळा तुम्ही DPR, CCR, HCR असे वेगवेगळे शब्द ऐकाल, त्यामध्ये काऊ कन्सेप्शन रेट जो आहे हा फक्त आणि फक्त लॅक्टेटिंग काऊ संदर्भातला आहे. यामध्ये हा डिफाईन करतो की किती टक्के गायी ज्या नॉन प्रेग्नंटच्या प्रेग्नंट होऊ शकतात याची जी टक्केवारी आहे ती या काऊ कन्सेप्शन रेटद्वारे आपल्याला कळते. याबद्दलची अधिक जाणकारी येणाऱ्या ज्या काही स्लाइड्स आहेत त्याच्यामध्ये आपण घेऊ. अशा पद्धतीची एक स्टँडर्ड ABSची जी पेडिग्री आहे ती आपल्याला बघायला मिळते, ज्यामध्ये हेल्थ अँड फर्टिलिटी नावाचा जो एक सेक्शन आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रोडक्शनच्या खालचा हेल्थ अँड फर्टिलिटी, या ठिकाणी काऊ कन्सेप्शन रेट CCR हा एक पॅरामीटर इथे दिलेला असतो. पुढे जर का बघितलं तर मी याला मोठ्या याच्यात केलेला आहे, कोण्या ठिकाणी असतो हेल्थ अँड फर्टिलिटीमध्ये, तर काऊ कन्सेप्शन रेट तुम्ही या ठिकाणी बघू शकता, या पर्टिक्युलर वळूचा +3.1 एवढा काऊ कन्सेप्शन रेट आहे. काय असतं cow conception rate? Cow conception rate हा जो असतो हा प्लस आणि मायनस या दोन्ही पॅरामीटरमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, जे प्लस अप टू 4 पॉईंट्सपर्यंत, 0 ते 4 पॉईंटपर्यंत प्लस, 0 ते -4 पॉईंटपर्यंत काऊ कन्सेप्शन रेट असतो. काय होतं याचा अर्थ, शून्याला तुम्ही बेस व्हॅल्यू पकडायची, म्हणजे शून्य म्हणजे एकदम नॉर्मल, नॅचरल नॉर्मल व्हॅल्यू. शून्यपासून प्लसला 4कडे जेव्हा व्हॅल्यू तुम्हाला बघायला मिळते याचा अर्थ more likely to become a pregnant, म्हणजे तितके ॲनिमल जास्त प्रेग्नंट होण्याची शक्यता आहे. आणि मायनसमध्ये असेल तर less likely to become a pregnant. यावरनं आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की काऊ कन्सेप्शन रेट वरनं जेव्हा तुम्ही बुल निवडता आहात त्यावेळेस तुम्हाला प्लसची व्हॅल्यू जी आहे ती तुम्हाला घ्यायची आहे. जर का एखादा वळू निगेटिव्हमध्ये असेल त्यामुळे लगेच तुम्हाला नुकसान होतं का? कदाचित नाही. त्याबद्दल आपण चर्चा अजून पुढे करू. तर काऊ कन्सेप्शन रेट हा एक पर्सेंटेज इन्सेमिनेशन जो आहे तो आपल्याला नमूद करतो, ज्यामध्ये प्रत्येक वेळेस ज्या प्रेग्नंट प्रत्येक सर्व्हिसमध्ये किती गायी, किती टक्के गायी तुमच्या प्रेग्नंट होऊ शकतात त्याबद्दलचा ॲव्हरेज कन्सेप्शन रेट काय आहे ही आपल्याला माहिती मिळते. उदाहरणार्थ जर का एक वळू आहे, त्याचा cow conception rate CCR value समजा 1 + 1.0 आहे. याचा अर्थ काय, तर या वळूमुळे 1% जास्त तुम्हाला कन्सेप्शन गायींमध्ये बघायला मिळेल. हिफर्समध्ये नाही, गायींमध्ये 1% जास्त कन्सेप्शन तुम्हाला बघायला मिळेल. याचाच अर्थ असा आहे की काऊ कन्सेप्शन रेट हा कधीही इंडिव्हिज्युअल ॲनिमलवर तुम्हाला बघायचा नसतो. काऊ कन्सेप्शन रेट हा हर्डसाठी बघायचा आहे, जिथे जास्त ॲनिमल म्हणजे 20 ॲनिमल, 25 ॲनिमल, 30 ॲनिमलवर काऊ कन्सेप्शन रेट जो असतो हा तुम्हाला बघायचा असतो. उदाहरणार्थ जर का तुमच्याकडे 100 गायी आहेत एका पॉईंटला आणि त्याचा कन्सेप्शन रेट जर का तुम्हाला वाढवायचा असेल तर तुम्ही जर का 2 पॉईंट असलेला वळू जर का तुम्ही यूज केला तर तुमचा हर्डचा कन्सेप्शन रेट 2% वाढतोय. म्हणजे जर का तुमचा हर्डचा रेग्युलर कन्सेप्शन रेट हा 40% असेल तर काऊ कन्सेप्शन रेट असलेला वळू वापरल्याने तुमचा हर्डचा कन्सेप्शन रेट जर का तो 2.0 + 2.0चा वळू जर का तुम्ही वापरला तर तो तुम्हाला काऊ कन्सेप्शन रेट 42% बघायला मिळेल. तर मित्रांनो लक्षात ठेवा, काऊ कन्सेप्शन रेट हा एक महत्त्वाचा कन्सेप्शन रिलेटेड एक मुद्दा आहे आणि हा नेहमी आपल्याला हर्डवर वापरायचा असतो. हा एका सिंगल गायीमध्ये वापरल्याने आपल्याला त्याचे तेवढे व्यवस्थित रिझल्ट्स बघायला नाही मिळणार. मग ABS तर्फे काय रिकमेंडेशन आहे, तर ABS तर्फे मॅजिक हा एक बुल जो आहे याचा काऊ कन्सेप्शन रेट खूप चांगला आहे. याचा काऊ कन्सेप्शन रेट आहे +3.4. नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक वळूची आपली एक वैशिष्ट्य असतं. मॅजिक वळूचं जे वैशिष्ट्य आहे ते आहे काऊ कन्सेप्शन रेट 3.4. जसं मी सांगितलं की जास्तीत जास्त 4पर्यंत असतो आणि याचा 3.4 हा एक काऊ कन्सेप्शन रेट आहे. तशाच पद्धतीने दुसरा जो वळू आहे, जो ऑलराऊंडर वळू आपण म्हणू शकतो, तो आहे स्पाईक. स्पाईकचं किती आहे काऊ कन्सेप्शन रेट? 3.1 इतका हा काऊ कन्सेप्शन रेट आहे. त्यामुळे जर का तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये गायींमध्ये कन्सेप्शन रेट वाढवायचा प्रयत्न करत असाल तर काऊ कन्सेप्शन रेट हा पॅरामीटर तुम्ही तुमच्या निवडीमध्ये एक सामील करून घेऊ शकता व तशाच पद्धतीने स्पाईक आणि मॅजिक या वळूंचा वापर करून एक चांगलं जे कन्सेप्शन आहे ते तुमच्या फार्ममध्ये घेऊ शकता. धन्यवाद. तुम्हाला जर का आमचे हे व्हिडिओ आवडले असतील तर आम्हाला अशाच वेगवेगळ्या विषयांची माहिती तुम्ही आम्हाला द्या. आम्ही अजून तुमच्यासाठी जास्तीत जास्त माहिती त्याद्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.